गोदापट्ट एकशे तेवीस गावातील मराठा काय या बैठकीत चर्चा झाली तुम्ही काय मुद्दे गोदापट्ट्यानं हा एक दोन वर्षापूर्वी लढा उभा करण्यासाठी खर सुरुवातीच योगदान होत राज्यातला मराठा समाजाला या गोदापट्ट्यामुळेच आशा लागली की आरक्षण मिळणार आणि गोदापट्ट्यामुळं राज्यातला सगळा मराठा समाज एकजूट झाला त्यामुळं आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत त्याला म्हणून आम्ही एकशे तेवीस गावातल्या प्रमुख बांधवांची आज बैठक मराठा आरक्षण विषयावरती आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं त्या संदर्भात आज बैठक घेतली काही मुद्देमध्ये सगळे त्यांना जसं आमची पूर्वीची तयारी होती जा मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरं बोललो समाजाचे आणि तीन पर्याय दिले समाजाला पहिला पर्याय असा की ज्याला मुंबईला एकोणतीस ऑगस्टला तिथं राहण्यासाठी आमच्या सोबतच त्यांनी पंधरा वीस दिवसाची तयारी न्यायची जेवणा खावणाची सगळे तयारी करायची समाज भरपूर देतो जेवायला परंतु आपण बेसावध नाही जायचं म्हणून आपल्या सगळ्या गोष्टी घेऊन जायचं दुसरा पर्याय दिला की जे मराठी इथंच काम करण्यासाठी शेताला राहणार आहे कारण आमचा शेती व्यवसाय आहे त्याच्यामुळे आम्हाला सोडून येता येत नाही शेत तर त्यांनी फक्त दोन दिवस मुंबईला वाटा लावा लाचं सत्तावीस अठ्ठावीस फक्त दोन दिवस मुंबईला वाटायला वायचे त्यांनी काम करायला शेताकडे यायचं म्हणजे दोन दिवस त्यांनी काम बुडवायचं आणि तिसरं असं ठरलंय की ज्या माता मावल्या आहेत त्या मुंबईला येणार नाही आहेत मग त्यांनी एक दिवस काम बुडायचं म्हणजे ज्या रस्त्यावरून आम्ही जाणार आहेत त्या रस्त्यावरती शंभर किलोमीटर वरून चारही बाजूनी सगळ्या माता मुलींनी त्या रस्त्यावरती येऊन आशीर्वाद द्यायचा फक्त असं या स्वरूपात ठरलंय आणि शिक्षक डॉक्टर वकील जे आमचा कर्मचारी नौकर वर्ग आहे सगळा नोकर वर्ग राज्यातला व्यावसायिक वर्ग राजकीय श्रीमंत माणसं यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा दोन दिवसासाठी सगळ्या तुमच्या गाड्या घेऊन मुंबईपर्यंत आशीर्वाद द्यायला म्हणून सोबत यायचं आणि गरीब मराठी तर दिवस तिथंच राहणार आता हैदराबादचं गॅजेट घेतल्याशिवाय आम्ही माझा हटत नाही हे स्पष्ट ठरले सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुंदी एक याचा याचा जाहीरपणानं विषय झाले ती घेतल्याशिवाय मागे फिरायचं नाही सातारा संस्थांचं घ्याटी सा बॉम्बे गव्हर्नमेंटचं हे केसेस सगळ्या मागे घेतल्याशिवाय मराठा बलिदान आरक्षणासाठी बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्याचा निधीचा प्रश्न जाणून बघून देवेंद्र फडणवीसने अडकून ठेवला नोंदी सापडलेल्या असूनही देवेंद्र फडणवीस देऊ दियो देत नाही जाणून बुजून ऍडमिशन हुकून गेल्याच्या नंतर द्यायला लावतात किंवा मग नोकर भरती असेल तर नोकर भरती झाल्याच्या नंतर द्यायला लागते ही जी त्यांची पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे शिंदेसाहेबांच्या समितीला मुदतवाढ मिळाली पाहिजे एक वर्षाची द्या होत येत असे जाणून बुजून जे छळ आवलाय मराठा समाजाला देवेंद्र फडणवीसनी याला कुठेतरी रोख सुद्धा काम मराठा समाजाला पुढच्या काळात करावं लागेल कारण कारण त्याने असं ठरवलंय दंगल घडून आणायचं व विषय त्यांनी मराठा छगन भुजबळच्या माध्यमात असा त्याचा कोण आहे आणि त्यांनी तसा पायंदा मांडलेला आहे त्याने असे त्याला वावतो उठवायची होती की अजित पवारांनी छगन भुजबळ दिलं छगन भुजबळ दिलं परंतु तसा प्रकार ते घडलेला नाहीये कारण त्याला काय एकदा काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणलं तर राज्यात कोणतं ते देवेंद्र फडणवीस त्याला गरज होती तर शिंदे साहेबाला जवळ घेतलं आता शिंदे साहेबाची गरज संपली आता अजित पवारांना दादांना जवळ घेतलं आता त्यांची गरज संपण आणखी कोणाला तरी घेत भाजप मधल्या सगळ्या मराठा आमदाराला मंत्राला सुद्धा हे होत त्रास आहे त्याचा आणि तीच वावडी उठवली होती पण तसं घडलेलं नाहीये अशी माहिती मिळते आम्हाला की त्याला मंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसने दिले आणि मराठ्याची आणि ओबीसीचे दंगल घडून आणण्यासाठी त्याला दिलेले मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी दिले पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस की बाबा तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लिखी बाळीवर सुद्धा सोडल्या नाही तू त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आमच्या महिलांवरती तो हल्ला केला तो सोडला सोडलं नाहीये लाखो मराठ्यांच्या पोरांवरती तो हल्ला केला तो पोट भरलो नाही आणखी लाखो मराठ्यांच्या की पोरांवरती केसेस पण केल्या तू संतोष भाई देशमुखांच्या प्रकारातले सगळे तू पण सोडून दिले तू पोट भरत नाही का तुझं पोट भरत नाही का का मराठ्यांवरतीच अन्याय आमच्या लिकेबाईचं कुंकू पोचल मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज लेकर छोटे छोटे तळ आता एवढे लेकर घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो अन्याय करतो त्यांचे नोकरी देत नाहीये त्यांचा निधी ठरलेला देत नाहीये हे बघ देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ असत तुम्हाला फडणवीस साहेब जाहीर सांगतो मोका देतोय बर का हा तुम्ही सुधरा तुम्हाल तुम्हाल हो। तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडून आणि जैन बळीत छगन भुजबळचा जैन इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटलं करू नको तुला हे जड जाईल सुधार आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको कारण आता सगळ्यांचे डोळे उघडणारे साहेब मधल्या मराठ्यांच्या आमदाराच्या आणि मंत्र्याचे पण राष्ट्रवादीतल्या आमदारांच्या मंत्र्यांचे पण राष्ट्र शिवसेनेत पालक पालकमंत्रीच काय देवेंद्र फडणवीसांनी जर मनात आणलं तर हे राज्याचे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होतील सध्याचे दोन आहेत तर हे तिसरे होतील काय माहिती तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठीच्या आमदार म्हणत्याला माहित माहिती गिरीश महाजन कोणच्या चालीचा आहे भुजबळ कोणच्या चालीचा आहे ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का, कावा शेव कावाय ते पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा कावा आहे हा कळू देत नाही छगन भुजीबा वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या नेतेची एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डोळे उघडत नाहीत यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हा जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना कसे शेम खात्यात का सगळे यांना वाटत नाही का आमच्या मंत्र्याला आमदाराला आपल्या जातीचं वाटोळ व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही रिवाज आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा ना राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणार आहे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी का काळे निघलं दहावीस पिढ्यात तर फडवीस चा निघा सुधर भाऊ तुला सुधारायला संधी मोका देतो सुधर दंगले घरायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण भयानक परिणाम घडून आणणार आहेत महाजन जे म्हणाले सेव मुख्यमंत्री होती तर हा महाजनाचा कावा म्हणायचा देवेंद्र फडणवीस तुम्हा अजून हे काय हे कुंकड कुंकडं दे, दे। यांना तिथल्या बँडके नाही गटरा गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातले हे गटर इथले बँटके किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा हडवणीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना यांना नका पोटू देऊ पण मी बोलले एक दिवस पटणार यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून दे अजित पवार सुद्धा तीच गती आता तीच गती भाजप भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटत आहे पण ते सत्य सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा हि असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि मग असे तर तो देवेंद्र फडणवीस एक दिवस हे सगळे मिळून आशय मागाव लागतील देवेंद्र फडणवीसच्या कि त्याला मुतर्मीवर सुद्धा घर राहणार नाही इतके हाल करणार आहे जे ना म्हणा तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागा लागणार आहेत कारण याने लय जाण्याचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घडवून सूड घ्यायचा मराठ्याचा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काय तरी करायला लावायचं त्यांनी एक गट तयार केलाय ओबीसी आणि ते मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळनी जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातल्या आमदार म्हणता त्याचं तुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार